शेतकरी मित्रांनो, सुरुवातीलाच बातमी येत आहे राज्यातील पावसासंदर्भात. राज्यातील वातावरणात मोठा बदल झाला आहे. तसेच महाराष्ट्रातील काही भागांमध्ये पावसाला देखील सुरुवात झालेली आहे. त्याचबरोबर आज रात्रीला महाराष्ट्रातील वातावरणात बदल होऊन काही भागांमध्ये पावसाचा जोर मोठ्या प्रमाणावर वाढणार आहे. मोठा जोरदार स्वरूपाचा पाऊस आपल्याला आज रात्री आणि मध्यरात्री झालेला पाहायला मिळेल. तर मित्रांनो, जाणून घेऊया सविस्तर माहिती, पण त्यापूर्वी एक छोटीशी विनंती करतो, आपल्या चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब अवश्य करा. मित्रांनो, आपण या ठिकाणी पाहू शकता मध्य महाराष्ट्रातील सांगली, सातारा, कोल्हापूर, पुणे, सोलापूर त्यासोबतच अहमदनगरच्या परिसरामध्ये आज रात्री मोठा जोरदार वाऱ्यासह पाऊस होणार आहे. त्यासोबतच कोकणातील मुंबई, ठाणे, पालघर, रत्नागिरी, रायगड, सिंधुदुर्ग, राजापूर, सावंतवाडी, कल्याण डोंबिवली, वसई विरारच्या परिसरात देखील विजांच्या कडकडाटासह ढगांच्या गडगडाटासह मोठ्या पावसाचा इशारा देण्यात आला आहे. मित्रांनो, मराठवाड्यात पाहायचे झाले तर छत्रपती संभाजीनगर, जालना, हिंगोली, परभणी, नांदेड, बीड, लातूर, धाराशिवच्या सर्वत्र परिसराला पावसाचा येलो अलर्ट आज रात्री आणि उद्या देखील देण्यात आला आहे. मोठा जोरदार पाऊस या भागात देखील आज रात्री होणार. उत्तर महाराष्ट्रातील काही भागांमध्ये हलका ते मध्यम स्वरूपाचा पाऊस असेल. यामध्ये नाशिक, मालेगाव, नंदुरबार, धुळे, जळगाव, चाळीसगाव, मनमाड आणि उत्तर महाराष्ट्रातील इतरही भागांमध्ये आज रात्रीला हलका ते मध्यम स्वरूपाचा पाऊस झालेला पाहायला मिळू शकतो. विदर्भात पाहिले असता विदर्भातील अकोला, अमरावती, नागपूर, बुलढाण्याच्या परिसरामध्ये मोठ्या जोरदार पावसाचा इशारा आहे. तर चंद्रपूर, गडचिरोली, गोंदिया, भंडारा, यवतमाळ, वर्धा, वाशिमच्या भागाला आज रात्री आणि उद्या हलक्या ते मध्यम पावसाचा इशारा हवामान खात्याने दिला आहे. तर मित्रांनो, ही होती हवामानाची छोटीशी अपडेट. आपल्याबरोबरच इतरांना पण शेअर करा. व्हिडिओला लाईक, चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.